नमस्कार, व्ही बी लाईव्ह चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. महामार्गालगत इलेक्ट्रिक व गारमेंट कंपनीला भीषण आग, जीवितहानी नाही. वसई पूर्व मुंबई अहमदाबाद महामार्गालगत हॉटेल गोल्डन चॅरिटलगत असणाऱ्या अल्टरनेस इलेक्ट्रिक कंपनीला गारमेंट कंपनीला शॉर्टसर्किटमुळे काल रात्री सव्वा आठच्या सुमारास भीषण आग लागली. याबाबत वसई अग्निशामक दलाला कळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली व सहा तासाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच सदरचे आग शॉर्टसर्किट लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत अग्निशमन दलाचे प्रमुख दिलीप पालव यांना विचारले असता ही आग शॉर्टसर्किटमुळे लागली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. काल रात्री साडेआठच्या सुमारास मुंबई अहमदाबाद महामार्गालगत डीमार्ट समोर असणारे इलेक्ट्रिक कंपनी व गारमेंट कंपनीचे कामगार कंपनी बंद करून गेले होते. त्यानंतर रात्री साडेआठ सव्वा आठच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. गारमेंटमध्ये असणारे कपडे व इलेक्ट्रॉनिक वस्तू असल्यामुळे आगीने जास्त भडका घेतला. याबाबत वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला खबर मिळताच अग्निशामक दल प्रमुख दिलीप पालव यांनी आपल्या अधिकाऱ्यांना तत्काळ घटनास्थळी अग्निबंबांसह रवाना केले. जवळजवळ सहा अग्निबंब घटनास्थळी आग विझवण्यासाठी आले होते. अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नामुळे आग दोन वाजेपर्यंत आटोक्यात आली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी अग्निशामक दलाचे अधिकारी जयेश चिपळूणकर, अग्निशामक कर्मचारी व इतर अधिकारी उपस्थित होते.
हाँ, ये नेशनल हाईवे अहमदाबाद वाला है.
या आगीमध्ये लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे समजते.
ये गोल्डन ट्रिप होटल है. गोल्डन ट्रिप होटल के बाजू में जो ये आग लगा है, ये बहुत ज़बरदस्त आग लगा है. अभी इसमें मैंने फायर ब्रिगेड वाले को फ़ोन किया, अभी दो फायर ब्रिगेड वाला आया है और अभी दो तीन दिन बोला भेजने के लिए. ये गोल्डन ट्रिप होटल जस्ट बाजू से ही है और ये जो कंपनी है, कंपनी लगभग लगभग सत्तर परसेंट पूरा जल के खत्म हो चुका है और बाकी अभी देखो फायर ब्रिगेड आता है तो अभी कंट्रोल हो जाएगा, ऐसा अधिकारी लोग बोल रहे हैं कि हम लोग फटाफट इसको जो है कवर करने के चक्कर में है वो लोग बुझाने के आग और वो कवर कर लेंगे.